पडायचं असलं तर काही पडत, हे विमान पडत. पडायचं म्हटलं काही पडत. हवा मुलाखत द्यायची का? हवा चालू आहे. S9.
राहात्यातील आठवडे बाजारातील व्यावसायिकांना अचानक आलेल्या वादळी वाऱ्यांमुळे आणि मुसळधार पावसामुळे मोठा आर्थिक फटका बसला आहे. पालं उडणे, विक्रीचे साहित्य अस्तव्यस्त होणे आणि पालेभाज्या यांसारख्या वस्तूंचे नुकसान यामुळे त्यांची चांगलीच दमछाक झाली. माल आवरण्यासाठी आणि वाहनात ठेवण्यासाठी त्यांना प्रचंड कसरत करावी लागली. या नैसर्गिक आपत्तीमुळे बाजारातील व्यवसाय ठप्प झाले आणि व्यावसायिकांची तारांबळ उडाली. हवामानाच्या अशा अनपेक्षित बदलांमुळे छोट्या व्यावसायिकांना होणारा त्रास आणि नुकसानाला सामोरे जावे लागते.